नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश तायडे Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण हेच आहे की आल्याचे जे बाजारभाव आहे याविषयी आज आपण चर्चा करणार आहे. त्याचसोबत चालू वर्षाला आल्याची लागवड एक साधारणपणे किती टक्क्यांमध्ये वाढणार आहे याविषयी आपल्याला चर्चा करायची आहे. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. शेतकरी मित्रांनो, आजचे जे एक साधारणपणे काय झालं होतं, आता एक रमजान महिना चालू असल्यामुळे आणि मार्केटमध्ये आल्याची जी आवक आहे ती कमी येत असल्यामुळे, त्यासोबत रमजान महिना जे व्यापारी मित्र जे असतात समजा आपले, तर उपवास असल्यामुळे जे आहे का खरेदी जास्त प्रमाणामध्ये होत नसल्यामुळे जे आल्याचे जे रेट आहे तर रेटमध्ये थोडासा बदल झालेला आहे. रेट एक साधारणपणे जे आहे का मीडियम माल एक साधारणपणे आठ हजारपासून तर साडेआठ हजारपर्यंत आजची जी खरेदी आहे जागेवरची, आणि सुपर जर व्ही आय पी सुपर जर माल असेल तुमचा तर एक साधारणपणे नऊ हजारपर्यंत, एकदम टॉप क्वालिटीचा जर माल असेल तर एक नऊ हजार रुपयापर्यंतची खरेदी चालू आहे. काय झालं शेतकरी मित्रांनो, रमजान महिना असल्यामुळे आणि आवक जी आहे कमी झाली आहे त्यामुळे म्हणजे बाजारमध्ये बदल झालेला आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता बरेचसे शेतकऱ्यांचे कॉल आले होते की आल्याचे जे रेट आहे पुढच्या वर्षी काय राहतील समजा, किंवा मग लागवडीचं क्षेत्र किती वाढतंय, सध्याचे बाजारभाव काय चालू आहे. तर बाजारभाव आपण सांगितलेच, पण एक सध्याच्या कंडिशनला जर विचार केला आपण, ज्या शेतकऱ्याकडे समजा चालू वर्षाला मागील वर्षी अद्रक होते, आले होतं, तर त्याच्याकडे बियाणं होतं ऑलरेडी, तर त्यामुळे त्याची जर एक एकर अद्रक असेल तर त्यांनी यावर्षी अर्धा एकर किंवा एक एकरपर्यंत वाढवली आहे त्याच्या त्याच्या कॅपॅसिटीनुसार समजा. तर ज्याच्याकडे बियाणं होतं किंवा मग आले होतं तर त्यांनी एक साधारणपणे एक एकरपासून तर तो दोन एकरपर्यंत, दीड एकरपर्यंत गेलेला आहे. ज्या शेतकऱ्याकडे दोन ते तीन एकरपर्यंत होते त्यांनी एक साधारणपणे पाच सहा एकरपर्यंत आले वाढवण्याचा प्लॅन केलेला आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्याकडे समजा काहीच नव्हतं पण त्याची हालाकी जी आर्थिक परिस्थिती आहे ती चांगली असल्यामुळे, ज्या शेतकऱ्यांची चांगली आहे तर त्यांनी एक साधारणपणे एक एकरपर्यंत प्लॅन केलेला आहे. कारण की रेटही जर जास्त असल्यामुळे, पण जे बाजारमध्ये जे आल्याचे जे भाव आहे तर ते स्थिर असल्यामुळे किंवा जास्त मिळत असल्यामुळे शेतकऱ्यांचं आले पिकाकडे कौल वाढलेला आहे. तर त्यामुळे ज्या शेतकऱ्यांकडे समजा आले होते मागे मागील वर्षी तर त्यांनी एक साधारणपणे ज्या मागच्या वर्षी जी लागवड केली होती त्याच्यामध्ये वाढवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यासोबत ज्या शेतकऱ्यांकडं आर्थिक परिस्थिती चांगली असेल तर त्यांनी एक साधारणपणे एक एकर दोन एकर त्याच्या त्याच्या परिस्थितीनुसार त्यांनी वाढवण्याचा प्रयत्न केला आहे. ज्या शेतकऱ्यांकडे समजा परिस्थिती थोडीशी नाजूक आहे पण तो पण हिंमत करतोय की येणाऱ्या वर्षामध्ये अद्रकीला चांगले रेट मिळतील बा ह्या आशेने तो पण एक प्रयत्न करतोय आणि साधारणपणे अर्धा ते एक एकरपर्यंत लागवड करण्याचा प्रयत्न करतोय, जेणेकरून आपली आर्थिक परिस्थिती आहे ती चांगल्या प्रकारे सुधारणे सुधारणा होईल त्यामध्ये. तर त्या अनुषंगाने त्याचे प्रयत्न चालू आहे. शेतकरी मित्रांनो, जर विचार केला आपण तर आल्याची जी मागील वर्षी जी लागवड होते एक साधारणपणे त्या लागवडीमध्ये चालू वर्षाला जी ग्रोथ होत आहे एक साधारणपणे पन्नास ते साठ टक्क्याने वाढ होणार आहे असा एक अंदाज दिसून येत आहे. कारण की जर बघितलं आपण तर बेणं किती निघत आहे आणि शेतकरी किती बेणं घेऊन समजा कशी लागवड करणार आहे या अनुषंगाने जर विचार केला तर मागील वर्षापेक्षा एक साधारणपणे दीड पटीने जी आहे ती लागवड वाढणार आहे असं दिसून येत आहे. आणि त्यानंतर बरेचसे शेतकऱ्यांचं म्हणणं पण झालं की आल्याचे जे रेट आहे पुढील वर्षी काय राहतील. शेतकरी मित्रांनो, सांगायचं हेच आहे की जर समजा आल्याची जरी लागवड वाढत असले वाढत असेल पण चालू वर्षाचं जे जे चालू वर्षाचं जे पानकाळ राहणार किंवा वातावरण जे राहणार आहे तर ते कसं राहील त्यावरती आपले रेट जे आहे ते मार्केटचे जे रेट आहे ते डिपेंड राहणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो काय होतं, बराचसा प्रॉब्लेम काय येणार आहे, जे आल्याचे जे आपण रेट घेतले आहे तर ते रेट साधारणपणे कोणी दहा हजारने घेतले, कोणी अकरा हजारने घेतले, कोणी साडे अकरा हजारने घेतले, प्रति क्विंटल प्रमाणे घेतले होते, बरोबर आहे. तर त्यासाठी जी आहे आता लागवड जी करायची आहे तर त्यासाठी आपल्याला शेणखत असो, कोंबडी खत असो किंवा कारखान्यामध्ये जी ऊसाची जी मळी मिळत असते ती असो, तर ही जे टाकणार आहे एक साधारणपणे आपल्याला जी आहे का ते टाकण्यासाठी आपल्याला एक साधारणपणे कमीत कमी तीस ते चाळीस हजार रुपयापर्यंत आपल्याला त्याचा खर्च येत असतो. एक विचार केला तर एक एकर प्रमाणे आपल्याला बियाण्याचे जे रेट काढले तर साधारणपणे दहा क्विंटल आपल्याला एक एकर क्षेत्रासाठी लागत असतं, तर त्यालाच आपल्याला साधारणपणे एक लाख दहा हजार वीस हजार रुपये आपल्याला त्याला खर्च येतोय. त्यानंतर शेतकरी मित्रांनो आपल्याला शेणखत आणण्यासाठी आपल्याला एक चाळीस ते पन्नास हजार रुपयापर्यंत आपल्याला त्याला खर्च येणार आहे. तो चाळीस हजार आपण खर्च धरला, एक साधारणपणे हे एक लाख दहा हजार आणि ते चाळीस हजार दीड लाख रुपयापर्यंत आपल्याला अद्रक लागवडीच्या आधी आपल्याला हा खर्च येत आहे. तर हा आपण आपल्याला विचार करणं आहे, कारण की काय होतं आर्थिक परिस्थिती आपली कशी आहे त्याच्यावरती आपला खर्च डिपेंड राहणार आहे आणि आपण जसा खर्च करणार आहे त्याच्यावरती आपलं उत्पन्न डिपेंड राहणार आहे. तर त्यासाठीच ज्या शेतकऱ्यांचं मॅनेजमेंट चांगलं राहणार आहे, जसं बेण्याचे चांगले बेण्याचे निवड, त्यानंतर चांगलं कुजलेलं शेणखत असो, कोंबडी खत असो किंवा मग मळी असो ते, त्यानंतर लागवडीच्या वेळेला जो आपण बेसल डोस टाकत असतो तो, आणि त्यानंतर लागवड केल्यानंतर वातावरण जे बदलते वातावरणामुळे जो पण प्रॉब्लेम आपल्याला येत असतो तर त्या प्रॉब्लेम आपल्याला फेस करणं खूप गरजेचं असतो. याच्यावरती म्हणजे जर विचार केला तर आपण पुढच्या वर्षीचा आपण रेट नाही सांगू शकत, पण याच्यावरती आपलं उत्पन्न डिपेंड आहे. जरी आपलं चालू वर्षाला जे लागवडीचं क्षेत्र वाढत आहे तर वाढल्यामुळे पुढील वर्षी वातावरण कसं राहील, उत्पन्न कसं निघेल त्याच्यावरती आपले जे रेट आहे ते डिपेंड राहणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये चर्चा केली की सध्याच्या कंडिशनला जे काय रेट चालू आहे, आल्याचे जे रेट आहे ते काय चालू आहे, त्यानंतर पुढील वर्षी म्हणजे चालू वर्षाला आल्याची जी लागवड आहे किती प्रमाणामध्ये वाढत आहे. आपण पुढील व्हिडिओमध्ये नक्कीच आपण या विषयावरती चर्चा करू की याचं आपल्याला फायदा किती होणार आहे आणि त्यानंतर अडचणी कसे कसे येणार आहेत, त्यावरती आपले रेट कसे डिपेंड राहतील, हे आपण पुढील व्हिडिओमध्ये नक्की चर्चा करू. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. कमेंट कमेंटमध्ये तुम्हाला जर काही अडचणी वाटत असेल तर कमेंट जरूर करा. तुमच्या भागामध्ये सध्याच्या कंडिशनला काय रेट चालू आहे आणि जो प्लॉटमध्ये जो माल जो आहे राहिलेला उरलेला माल किती बाकी आहे ते कमेंटमध्ये जरूर करा. धन्यवाद.